मंडळी, मराठी टेलिव्हिजन विश्वात येत्या काही काळात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यामध्ये झी मराठीवर 5 नवीन मालिका आणि एक रियालिटी शो, तर महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहावर 2 नवीन मालिका दाखल होत आहे. यासोबतच कलर्स मराठीवर इंद्रायणी ही नवीन मालिकासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणण्याचं प्रमुख कारण ते म्हणजे TRP. ज्या मालिकांना TRP मिळत नाही त्या मालिका लगेचच बंद केल्या जातात. तर स्टार प्रवाहावर लवकरच साधी माणसं ही नवीन मालिका दाखल होत आहे. त्यामुळे कुणा राजाची घराणी ही मालिका बंद होणार अशी चर्चा रंगत असताना नुकतीच दाखल झालेली एक मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर 5च महिन्यापूर्वी दाखल झालेली सोनी मराठीवरील खरंच तिचं काय चुकलं ही मालिका आता ऑफ एअर होणार असल्याचं समोर आलं आहे. 3 ऑक्टोबर 2023 रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यामध्ये अभिनेता रोशन विचारे, ज्योती निमसे, भाग्यश्री दळवी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर या मालिकेने अलीकडेच 100 भागाचा टप्पा पूर्ण केला होता, पण आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे, पण अजून शेवटचा भाग कधी प्रसारित होणार हे समोर आलेलं नाही. दरम्यान गेल्या महिन्यातच सोनी मराठीवरील खुमासदार नात्यांचा गोडा मसाला या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. ही देखील मालिका 3 ऑक्टोबर 2023 रोजी सुरू झाली. अवघ्या 3च महिन्यात या मालिकेने देखील गाशा गुंडाळला होता. 12 जानेवारीला खुमासदार नात्यांचा गोडा मसाला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला होता. तर सोनी मराठीवरील खरंच तिचं काय चुकलं ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.